त्यांच्या आता शंभरी झाली, त्यांनी बरंच बडबड त्याच्यावरून सुरू केली की राष्ट्र निर्माण केलं. मला जेन्युइनली काही गोष्टी याच्या या निमित्ताने सर्वांना सांगायच्या आहेत. यांनी स्वातंत्र्य आंदोलनाला विरोध केला, याचे पुरावे उपलब्ध आहेत. बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनामध्ये सहभाग घेऊ नका असा लेखी आदेश पप्पू गोळवलकरनी काढला होता. लेखी आदेश. बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनामध्ये सामील झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना पकडून देण्याचं खबरी म्हणून काम या लोकांनी केलं, याचेही लिखित पुरावे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर यांनी इंग्रजांना अशा प्रकारे मदत केली. नंतर हे लोकशाहीला विरोध करणारे होते. या प्रत्येक गोष्टीला आर एस एसने विरोध केलेला आहे. देश निर्माणामध्ये यांचं शून्य योगदान आहे, शून्य. आणि म्हणून अशा या देशविघातक संघटनेच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीनी रस्त्यावरती उतरून जो विरोध दर्शवला, स्वागत आहे त्याबद्दल त्यांचं, अभिनंदन त्यांचे आणि अत्यंत आभार. त्या विरोधात काढलेल्या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव आणि त्यांची पत्नी हे सुद्धा सहभागी झाले.